बासरचा नजारा दाखव सर्वांना. हर्षू लावला लावा आपलं. चलो, निघायचं. टीका लावल्या होती, वेगळंच होते, कडक कडक. हे चल इकडं. चलो, मोबाईल बी मोबाईल राहू दे. मला आवडतं मोबाईल लावायचं.
मला वाटलं पप्पाशी घेत नाही.
जाप मध्ये कोणी घेत नाही नसते कोणाची. ते मेहंदी काढतात ना हातावर, आपण काढू त्या
छापा चांगलं असते ते, कधी कधी उठते ते.
हे इकडे चल. चलो हर्षू, भैया पशी जा. चल.
ते आधार कार्ड नंबर लावते, कंधारचा लागला नंबर.
आम्ही बासरला आलो, चलो.
हा, मग ते मामा कोण आहे ते? कोण आहे ते? कोण आहे ते बरोबर द्या म्हणून तुझ्या.
कोणाला द्यायची? हे हर्षू.
बासरला, बासरला.
मापाकडे आहे, बाकड मापा मापा. हे बघ. आणि तिकडे वे हर्षू, भिशी तिकडे वे, मारते ते. बघ, मारते बरं ते. चल ना, तुमची आम्हाला प्रस सापली बघा. साधा ब्लॉक मॉक मारायला खाय ना रे, आमच्यावर काऊन रुसायला? काय ना बदमाशा. किती बदमाश आहे, हाताने खाय ना गेली मादर चोर.
चांगला 10 रुपयाचा. अरे.
चिकू, तुमचं आवडलं नाही त्याला ते.
चांगला पुढा खायत नाही तर.
खाय ना.
खायचं नाही का?
चल मा यो, ते केवढं आहे रे बाई रे बाई, मला भीती वाटते असली. बघ हे. हे नको आणि की जाऊ नको, मग मारायचं, मला भीती वाटते. बाई रे बाई, नको.
इकडे.
चपल्या कुठे चपल्या काय कुठे ठेवून देत?
पिंडो पिंडो भी येईल. कधी भेटाव खायला. हा प्रसाद घ्यायचा कार्यक्रम.
नारळ 40 म्हणाले.
इथं महागच आहे सगळं. टुल्लूस. हर्षूकडे बघ, हर्षू बघ तुम्ही.